काल मध्यरात्री असं काय घडलं की ज्यामुळे सोन्याच्या भावात मोठी उलथापालत झाली आहे असं सोन्याचा भाव किती रुपयाने कमी झाला की ज्यामुळे सकाळपासूनच ग्राहकांची प्रचंड गर्दी झाली आहे काल मध्यरात्री काय ऐतिहासिक निर्णय घेण्यात आला व अमेरिकेतून आलेल्या बातमीमुळे सकाळपासूनच बाजारामध्ये प्रचंड गर्दी का झाली आहे असा सोन्याचा भाव किती रुपयाने कमी झाला आहे की ज्यामुळे नाशिक छत्रपती संभाजीनगर पुणे धुळे जळगाव सगळ्या मार्केटमध्ये एक उत्साहाचं वातावरण निर्माण झालं आहे दुकानं उघडायच्या आधीच लोक दुकानाच्या बाहेर रांगा लावून गर्दी करताना आहेत जणू काही सोन्याचा पाऊस पडलाय कारण की काल मध्यरात्री जे घडलं त्याने संपूर्ण भारताच्या बाजारपेठेत एकच धुमाकूळ घातलाय स्वतः पंतप्रधान नरेंद्र मोदींनी काल रात्री टी व्हीवर येऊन एक मोठी घोषणा केली ज्यांनी इतिहासातील सगळ्यात मोठी उल्थापालत होणार आहे ही एक प्रचंड मोठी सुवर्णसंधी आहे आता त्यामुळेच गर्दी होताना दिसत आहे मग आजचा सोन्याचा भाव काय असणार आहे आज सकाळपासूनच सराफांच्या दुकानामध्ये का गर्दी होताना दिसत आहे का उत्साहाचं वातावरण निर्माण झालेलं आहे कोणती मोठी सुवर्णसंधी आलेली आहे ज्यांनी आधी सोनं खरेदी केलं ते लोक आता का रडत आहेत आजचा ताजा भाव काय आहे दसऱ्याला आणि दिवाळीपर्यंत सोन्याचे भाव कसे राहणार आहे भविष्यात सोन्याविषयी काय महत्वाची माहिती आलेली आहे सर्व माहिती तुम्हाला देणार आहे सोनं विकत घेण्याची खरंच ही सुवर्ण संधी आहे का आज सोन्याच्या भावाने असे किती बदल केले ज्यामुळे सोनं विकत घेण्यासाठी ही सुवर्ण संधी चालून आली आहे आज नेमकं सोनं कितीने उतरलं ज्यामुळे बाजारात अचानक गर्दी वाढली अखेर सोन्याच्या तेजीचा फुगा फुटला का तुम्हाला दिवाळीच्या दसऱ्याच्या मुहूर्तावर सोनं विकत घेता येईल का सगळ्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला मिळणार सोन्यामध्ये जे बदल झाले मग आजचे ताजे भाव काय आहेत अठरा कॅरेट बावीस कॅरेट चोवीस कॅरेट सोन्याचे एक ग्रॅम आठ ग्रॅम दहा ग्रॅम वजनाचे महाराष्ट्रातील ताजेदर का आहे जे तुम्हाला आज मोदीजींच्या घोषणेमुळे काय फायदा होणार आहे सगळं सविस्तर सांगणार आहे आणि काही महत्वाच्या टिप्स देखील देणार आहे की ज्यामुळे सोनं चांदी विकत घेताना तुम्हाला नक्की फायदा होणार आहे त्यामुळे तुम्ही जर चॅनलला नवीन असाल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका तर बघा सोने चांदीचे भाव दररोज बदलतात मोदीजींच्या घोषणेमुळे हा जो बदल झाला आहे तो ऐतिहासिक आहे सोन्याचा भाव चांगल्या पद्धतीने उतरणार आहे आज जे तुम्हाला भाव सांगणार आहे त्याच्यातून तुमच्या लक्षात येईल की सोन्याचा जो उच्चांक होता त्यापेक्षा भाव किती जास्त घटले तुमच्या मनात प्रश्न असेल की यानंतर भाव अजून उतरणार आहे की वाढणार आहे काही जण म्हणतात दिवाळीपर्यंत सोनं दीड लाखापर्यंत जाईल तर काही जण म्हणतात रेव्हर्स जाईल याचं तथ्य काय आहे याचा एक खुलासा आज केला जाणार आहे सोन्याच्या बाजारात नेमका काय ट्रेंड चालू आहे तर पहा एक गोष्ट लक्षात घ्या सोन्या चांदीचं चा विमान हे रॉकेटसारखं वरच्या दिशेने उडत होतं ते कधी खाली येत कोरोनासारखी महामारीसुद्धा सोन्याच्या किमतीला थांबवू शकली नाही मग अचानक असं का झालं की सोन्यामध्ये इतकी मोठी उलथापालच झाली याचं एकमेव कारण आहे पंतप्रधान मोदींनी काल रात्रीची केलेली घोषणा या घोषणेमुळे बाजारात सकारात्मकता आली सोन्याच्या किमतीमध्ये मोठी उलथापालच झाली काल परवा ज्यांनी सोनं खरेदी केलं ते आज रडत आहे ज्यांना खरेदी करायचं होतं ते खुश झालेले आहेत तुम्हाला आठवत असेल मागच्या महिन्यात चांदीचा भाव अठ्ठ्याण्णव हजार रुपये किलो होता एका दिवसात तो एक लाख एक हजार रुपये झाला पाहता पाहता एक लाख अठ्ठ्याहत्तर हजार रुपये किलो चांदी झाली होती आज चांदी एक लाख एकतीस हजार नऊशे रुपये साधारणपणे प्रति किलो आहे चांदीमध्ये महिनाभरात चाळीस हजार रुपयाची वाढ झाली आता चांदीचा भाव आधी सांगण्यामागचा उद्देश कारण की चांदी आणि सोन्याचं चा फार मोठं कनेक्शन आहे आता पहा चांदीचा जो उच्चांक आहे तो गाठला गेला सोन्याने एक लाख दोन हजाराचं उच्चांक तोडून एक लाख बारा हजाराचा उच्चांक गाठलाय पण तिथं सोनं टिकेल का सोनं खाली आलं रात्रीच्या ज्या घोषणेमुळे सोन्यामध्ये काय उलथापालत झाली तिच्यामुळे संपूर्ण सराफा बाजारामध्ये त्या ठिकाणी उत्साहाचं वातावरण निर्माण झालं गर्दी सकाळपासून झाली सोनं रिसेट स्टेजमध्ये आलंय की कशा पद्धतीने सोनं आता पुढे जाणार आहे मोदीजींच्या घोषणेमुळे कसं चित्र पालटलंय तुम्ही सोनं खरेदी करायचं की थांबायचं सगळं सविस्तर सांगतो पण त्याआधी आजचे ताजे भाव काय आहे जास्त न वेळ घालवता आजचे ताजे भाव पाहूयात आणि मग दसऱ्याला काय भाव असणार आहे किती रुपयांनी भाव कमी झाले ते आपण पाहणार आहोत तुम्हाला खरेदी करायची सुवर्ण संधी आहे का हेही टिप्स सांगणार आहोत पहा आता अठरा कॅरेट सोन्याचे दर एक ग्रामचा दर आहे आठ हजार चारशे पंधरा रुपये आठ ग्राम सोनं आहे सहा हजार सातशे बत्तीस रुपये दहा ग्राम चौऱ्याऐंशी हजार एकशे पन्नास रुपये बावीस कॅरेट सोन्याचे दर एक ग्राम वजनी दहा हजार तीनशे बावीस रुपये आठ ग्राम सोना ब्याऐंशी हजार पाचशे शहात्तर रुपये दहा ग्राम सोन्याचे दर एक लाख तीन हजार दोनशे वीस रुपये चोवीस कॅरेट शुद्ध सोन्याचे दर एक ग्राम अकरा हजार दोनशे वीस रुपये आठ ग्राम सोन्याचे दर एकोणनव्वद हजार सातशे साठ रुपये दहा ग्राम वजनी एक लाख बारा हजार रुपये तर हा आजचा भाव आहे आता तुम्ही म्हणाल भाव उतरलेत का तर पहा चोवीस कॅरेट सोनं जे आहे हे किती रुपयांनी उतरलं आहे बावीस कॅरेट किती रुपयांनी उतरलं आहे पण आता सगळ्यात महत्वाची गोष्ट जी आहे का आता हे सोनं रॉकेटच्या वेगानं वाढतंय मग आता खरेदी करायचे की थांबायचे दसऱ्याला दिवाळीपर्यंत नेमकं काय करायचंय कारण की लग्न सराईसाठी सोनं घ्यायचं असेल गुंतवणुकीसाठी घ्यायचं असेल तर तुम्ही काय करायला पहा तर लक्षपूर्वक ऐका एक अंदाज असं सांगितला की हे सोनं एक लाख दीड लाखापर्यंत जाऊ शकतं तर आता एक असाही सल्ला देण्यात आलाय की ज्यांना सोनं घ्यायचंय त्यांनी आजच्या आज खरेदी करून टाकलेलं योग्य असू शकतं पण अशी एक माहिती देण्यात आली जर इतिहास बघितला तर दोन हजार नऊ ला सोन्याचा भाव जवळपास चौदा ते सोळा हजार तोळा होता पंधरा सतरा हजार झाला एकवीस ते बत्तीस हजार झाला आणि आता तो एक लाख बारा हजाराच्या पुढे निघून गेलाय मग याचाच अर्थ अजून जर वर्षभर जर थांबलं तर हा सोन्याचा रेट हा भरपूर पुढे जाऊ शकतो मग आता ज्यांचा आता लग्न आहे म्हणजे आता ज्याच्या घरात कोणाचं लग्न असेल आता साधारणपणे लग्न सराई जवळपास सुरू होणारच आहे त्याचबरोबर काहींना गुंतवणूक म्हणून सोनं घ्यायचं असेल तर त्यांनी नेमकं पाय करायला पाहिजे तर सोन्याचे तीन ते चार महत्वाचे पर्याय आहेत तर त्या पर्यायांविषयी आपण आता चर्चा करणार आहोत की ज्यामुळे तुम्हाला स्वस्त सोनं मिळू शकतं आता पहा सोन्याचा भाव जेव्हा वाढेल तेव्हाच तुम्हाला फायदा मिळत असतो आणि ज्यांनी सोनं आधी घेतलंय ते आज मिटल्या खुश झालेले आहेत पण ज्यांना घ्यायचं होतं जे वाट पाहत होते कमी होईल कमी होईल कमी होईल हो पण ते कमी होताना काही दिसत नाही त्यामुळे ते त्यांच्या चेहऱ्यावर आज कुठेतरी दुःख पाहायला मिळत आहे तर आता पंतप्रधान मोदींनी जी घोषणा केलेली आहे त्या घोषणेचा अर्थ नेमका काय करायचा त्याच्यामुळे सोन्याचा भाव कमी होणार आहे का मग कोणत्या कोणत्या वस्तू स्वस्त झाल्या त्यामध्ये सोन्याचं यादीमध्ये नाव आलेलं आहे का तर पहा आता स्पष्टपणे आहे की यामध्ये जी खाद्य होते किंवा ज्या इलेक्ट्रॉनिक वस्तू होत्या चार चाकी दुचाकी गाड्या होत्या तर अशा काही सिलेक्टेड वस्तूंवरचा जो कर होता काहींचा अठ्ठावीस टक्क्यावरून बारा टक्के केलाय काहींचा अठ्ठावीस वरून अठरा केलाय तर काहींचा बारा अठरा वरून दहा किंवा पाच टक्के करण्यात आलाय पण सोन्याचा जो जीएसटी होता तो मात्र तीन टक्के होता मग तीन टक्के जो जीएसटी आहे तर त्या जीएसटी मध्ये कुठलाही बदल झालेला नाहीये पंतप्रधान मोदींनी जी घोषणा केली होती त्यामध्ये सोन्याच्या भावा रिलेटेड काही सांगितलेलं नाहीये पण ज्यांना आता वापरासाठी दागिने जर घ्यायचे असतील तर त्यांनी आता थोडासा विचार करणं गरजेचं आहे पण ज्यांना गुंतवणुकीसाठी घ्यायचंय तर त्यांनी विशेष काही आर्थिक सल्लाकारांचा जो सल्ला आहे तो घेऊनच घ्यायला पाहिजे आता एक गुण जर आपण पाहायला गेलं तर सोन्याचा जो रेट आहे तर तो आता उच्चांक पातळीच्या देखील पुढे त्या ठिकाणी गेलेला आहे त्यामुळे ज्यांना जर जा लग्नासाठी सोनं खरेदी करायचं असेल तर त्यांनी टप्प्याटप्प्यानं सोनं आता खरेदी करणं गरजेचं आहे कारण की वाट पाहत बसल तर सोनं कदाचित पुढे जास्त वाढू शकतं त्यामुळे थोडे थोडे पैसे जमा करत थोडं थोडं त्या ठिकाणी जर जमा करत गेले तर नक्कीच तुम्हाला उदाहरणार्थ तुम्ही काही एक लाखाला खरेदी केलं काही एक लाख पाच लाख काही एक लाख दहा लाख एक लाख पंधरा ला एक लाख वीस लाख करत प्रत्येक भावाला एक एक तोळा खरेदी करत गेलात आणि त्यांचं जर ॲव्हरेज काढलं उदाहरणार्थ तुम्ही एक लाख रुपयांपासून भाव सुरू केला आणि एक लाख पन्नास हजारापर्यंत तुम्ही जर त्या ठिकाणी पाच तोळं सोनं जर खरेदी केलं तर साधारणपणे ॲव्हरेज जर काढलं तर ते ॲव्हरेज तुम्हाला एक लाख दहा हजारांच्या आसपास येईल म्हणजे तुम्हाला सोनं परवडणारच आहे त्यामुळे तुम्ही ॲव्हरेजिंग करणं त्या ठिकाणी गरजेचं आहे पण हा जो व्हिडिओ आहे तर हा एज्युकेशनल पर्पजसाठी तुम्ही सोनं खरेदी करायचं विक्री करायचं यासाठी तुम्ही तुमच्या आर्थिक सल्लागाराचा सल्ला घेऊ शकता पण महत्वाची गोष्ट म्हणजे की सोन्यामध्ये आता जी भावाची वाढ जी आहे तर ती वाढ कंटिन्यू चालू राहण्याची शक्यता आहे कारण की आंतरराष्ट्रीय वातावरण देखील याला अनुकूल झालंय सोबतच दसरा आणि दिवाळीमध्ये त्याची जी डिमांड आहे ती वाढणारच आहे आणि लग्नसराईत आणखीनच डिमांड वाढणार आहे त्यामुळे सोनं हे वाढण्याचे चान्सेस त्या ठिकाणी जास्त दिसत आहे तर तो सोन्याच्या भावावर तुमचं नेमकं का काय मत आहे तुम्ही सोनं खरेदी करणार की थांबणार नक्की कमेंट करून कळवा चॅनलला नवीन असाल सबस्क्राईब करा धन्यवाद